नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rubabdar Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की जो आपला satbara आहे त्याच्यावरती काही ना काही चूक झालेली असते. नाव चुकलं असेल किंवा नाव वगळलेलं किंवा मग एखादा शिरा चुकून आपला आपल्या सातबाऱ्यावर ती पडलेला असतो. त्यानंतर क्षेत्रफळ कधी कधी चुकलेलं असतं. या चुका सातबाऱ्यावर साहजिक कधी कधी हो होतात आणि या चुका झाल्यानंतर काय करायचं, तर याचं महत्त्वाची याच महत्त्वाच्या माहितीला आज आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, सातबाऱ्यावरती जर एखादी चूक झाली असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्ट कलम क्रमांक एकशे पंचावन्ननुसार आपल्याला झालेली जी चूक आहे ती दुरुस्त करून येऊ करता येऊ शकते. तर मंडळी, कशा पद्धतीने पद्धतीने चूक दुरुस्त करायची? आपल्याकडं काय होतं की बहुतांश शेतकरी बांधव जे आहेत ते तलाट्याकडे जातात आणि तला तलाट्याकडे गेल्यानंतर त्यांना अर्ज दिला जातो आणि त्यांना अर्ज दुरुस्ती सुचवली जाते. पण मंडळी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपल्याला आपल्याला अर्ज त द्यायचा असतो तहसीलदार तहसीलदार यांच्याकडे. तर तो कसा द्यायचा? तर याच अर्जाचा नमुना तुम्हाला एखाद्या सी एस सी सेंटरवर मिळू शकतो. तिथं जाऊन तुम्ही सातबाऱ्यावर चूक दुरुस्त असं म्हटलं तरी चालेल. हा अर्ज लिहिल्यावर तहसीलदार यांच्याकडे तो अर्ज तुम्हाला द्यायचा. त्यांच्याकडे दिल्यानंतर काय होतं की जर तर तहसीलदार तलाट्यांना आदेश देतात की हे जे काही प्रकरण आहे यांच्यावरती चौकशी झाली पाहिजे. मग तलाठी या प्रकरणाची चौकशी करतात. समजा एखादं नाव चुकून आलं असेल तर आल आलं असेल किंवा मग खातेदाराचं नाव कमी करायचं असेल, नेमकं वास्तव काय आहे या या सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो आणि नंतर तुमच्या सातबाऱ्यावरती झालेली जी काही चूक आहे ती व्यवस्थित दुरुस्त करून तुम्हाला मिळू शकते. तर त्यासाठी मोठी प्रक्रिया नाही, तुम्हाला जायचं तहसील कार्यालय कार्यालयाला. तिथं गेल्यानंतर तहसीलदार यांच्या यांना तुम्हाला एक अर्ज द्यायचा आहे. अर्ज दिल्यानंतर तलाठी चौकशी करतील. चौकशी झाल्यानंतर सगळ्या गोष्टी तपासल्या जातील आणि तुमच्या सातबाऱ्यावर जी चूक आहे ती चूक दुरुस्त करून तुम्हाला मिळू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.